शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक पाऊल पुढे टाकत येवला तालुक्यामध्ये अंदरसूल इथल्या छोट्याशा गावातल्या जिल्हा परिषद शाळेतील मुली आता थेट जपानी आणि जर्मन भाषा या परदेशी भाषा शिकतात आधुनिक काळामध्ये मुलींना देखील आंतरराष्ट्रीय भाषा याव्यात आणि आंतरराष्ट्रीय संधी उपलब्ध व्हावी हे लक्षात घेऊन हा उपक्रम शाळा राबवते ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुली जपान, जपानची भाषा म्हणजे जपनीज लँग्वेज आणि जर्मन भाषा या भाषा शिकतात या भाषेच धडे घेतात पाहुयात एक रिपोर्ट okay. महाराष्ट्रातील एक छोटंसं गाव आंदरसोल जर्मनी भाषाचे धडे गिरवत आहेत आपल्या सोबत येथीलच काही शिक्षक आहेत काय सांगाल का सर की आपल्या शाळेमध्ये जापनीज आणि जर्मन भाषा शिकताय आपली शाळा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेअंतर्गत राज्यस्तरीय मॉडेल स्कूल असून या शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय शिक्षण देणं अपेक्षित आहे आणि त्याने कशानुसार आम्ही मागील वर्षीपासूनच जापनीज आणि जर्मन भाषेचे धडे या शाळेमध्ये देत आहोत मुलांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे मुलांना भविष्य विधी शिक्षण देणं या अपेक्षेने आपण तो प्रवास करत आहोत मुलं मोठी झाल्यानंतर बाहेरच्या देशा, देशात गेल्यानंतर त्यांना जर्मनी किंवा इतर देशाच्या भाषा यांना अपेक्षित आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना भविष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आपल्यासोबत एक मुले जापनीज आणि जर्मन भाषा बोलतात काहीतरी जपानीज बोलून दाखव बेटा वाटा स्वाटाशी न ही हा समृद्धी देश वाटाशी नामा ही गर्ल स्कूल वाटाशी नामा सेन्से इनो नामा हे काय बोलले याच्यात मराठीतून मला सांगू माझे नाव समृद्धी आहे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदर मुली आहे आपण बघितलं तर अक्षरशः या जडपी शाळेमध्ये चिमुकली हे विद्यार्थिनी जपानीज भाषा बोलत आहेत आपल्यासोबत त्याच शिक्षक आहेत त्या ते त्या ते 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 मुलींच्या काय सांगाल मॅडम कशा पद्धतीने आपण शिक्षण देतो आम्ही यासाठी गुगलचा वापर करतो गुगल वर जाऊन इंग्रजी वाक्य टाकून ट्रान्सलेट म्हणतो इन जापनीज आणि मग त्याप्रमाणे ते, ते वाक्य येतं आणि त्याप्रमाणे आम्ही छोट्या छोट्या वाक्यांपासून शब्दांपासून आता सुरुवात केलेली आहे एकूणच बघितलं तर महाराष्ट्रामध्ये येवला तालुक्यातले छोटस गावांदरसो या ठिकाणी जिल्हा परिषद आदर्श शाळेमधील मुली ह्या जापनी जर्मन भाषेचं शिक्षण घेत आहेत नरेंद्र बटाव जय महाराष्ट्र न्यूज येवला